शाळेतील विद्यार्थी, या भागातील पालक, शिक्षक वृंद आणि उपस्थित नागरिक मित्र.
बघा, आपण आपली लेकरं शाळेत पाठवताना अक्षरशः काळीज खालीवर होतं. न्यायला यावं लागतं, सोडायला यावं लागतं आणि
लागली पाठीमागून. ए, पॅकेट मारू नका तरी कोणाच बोल.
हो का? आपला 5 मिनिट थांबा. अगोदर रस्ता बंद करा आणि परत सगळ्यांना थांबवा. कुठं जाणार नाही ते सगळे चालले निघून. आम्ही तिथं रस्ता उभा केला, काय उपयोग आहे? त्याला काय अर्थ नाही की मग आंदोलन.
मेरा नाम रविंद्रा है, मैं इधर का टीम लीडर हूँ.
जोर से सर, जरा जोर से, जोर से सर, जोर से.
हम लोग डिजाइन और प्रपोजल का सुपरविजन का काम करते हैं यहाँ पे.
बोर्ड बोर्ड बाजूला किती?
है, अभी पहले ही गांव के अंदर ड्रेन का प्रोविजन नहीं था, वो प्रोविजन हमने अभी ले लिया है और उसका एस्टिमेट बना दिया है और यहाँ का जो भी पाइपलाइन है, वाटर पाइपलाइन, उसका भी शिफ्टिंग का प्रपोजल हम बना दिया है. ये कल परसों में हम लोग डिपार्टमेंट को सबमिट करते हैं और अप्रूवल आने के बाद तुरंत हम काम चालू कर देते हैं.
समय बोलो, समय.
वही तो बताया मैंने, अप्रूवल आने के बाद.
लोग गिर रहे, गिर रहे, मर रहे लोग.
ना, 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 रोड का काम तो चालू हो जाएगा जल्दी.
जल्दी, 10 दिन में, 15 दिन में, 2 साल में, 2 महीने में. ऐसा समय बोलो, समय बोलो.
अभी रोड का काम चालू करने
समय बोलो.
समय ज्यादा नहीं चाहिए हमको.
रोड का काम चालू करने के लिए जो भी इलेक्ट्रिकल पोल्स है, पहले इसको शिफ्ट करना है. इसमें कुछ
एक काम करा, खांद्यावर बसा माझ्या.
अभी उस इलेक्ट्रिकल लाइन शिफ्टिंग का एस्टिमेट हमको अप्रूवल मिला है, काम चालू करना है. कहीं कहीं पे वो ROW का इश्यू है, कल भी नगर पालिका से बात हुआ है. पहले अभी इस महीने के अंदर काम चालू हो जाएगा पूरी की तरह.
आंदोलनाची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ म्हणजे MSIDC, या MSIDC कडे या रस्त्याचं काम देण्यात आलेलं आहे. MSIDCचे टीम लीडर रवींद्र सर त्यांचे आणि B&Cचे मोरे साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांनी आपल्यासाठी लेखी स्वरूपात त्यांचं जे म्हणणं आणलेलं आहे, तर ते रवींद्र सर हे आपल्याला सांगतील.
थांबा, थांबा, थांबा.
खोटं बोलायचं नाही. रोड झालाच पाहिजे. खोटं बोलायचं नाही. रोड झालाच पाहिजे. खोटं बोलायचं नाही. रोड झालाच पाहिजे.
यानंतर
आंदोलन झालंय, प्रशासनाकडून काय आश्वासन मिळालं?
आम्ही या ठिकाणी बार्शी बोरगाव रस्ता जो शहरातून जातो, या रस्त्याचं उद्घाटन मागच्या 9 ते 10 महिन्यापूर्वी झालं होतं. सत्ताधारी पक्षाचे आमदार राणा पाटील यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे उद्घाटन केलं होतं, परंतु जाणून बुजून शहरातले रस्ते त्यांनी अडवून ठेवले होते. आज सर्व धाराशिव शहरातील नागरिकांच्या वतीनं व विद्यार्थ्यांच्या वतीनं या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि आज प्रशासनाने झोपलेल्या प्रशासनाला जाग आली आणि याच्यामध्ये हा विभाग MSIDCकडे येतो. हा रस्ता राजमाता जिजाऊ चौक ते सांजा गावापर्यंतचा, याच्यामध्ये फक्त रस्ता होता. आज त्यांच्या विभागाचे इंजिनियर आले आणि त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये ड्रेनेज नाही, म्हणजे दोन्ही बाजूला नाली नाही, फुटपाथ नाही, स्ट्रीट लाईट नाही, डिवायडर नाही. परंतु आमचं म्हणणं होतं की राजमाता जिजाऊ चौक ते सांजा गावापर्यंत दोन्ही बाजूनी नाल्या होणं अत्यंत आवश्यक आहे, फुटपाथ होणं अत्यंत आवश्यक आहे, स्ट्रीट लाईट होणं अत्यंत आवश्यक आहे आणि दोन्ही रोडच्या मध्ये मधोमध डिवायडर होणं अपेक्षित आहे. तर त्यांनी ते प्रपोजल पाठवलेलं आहे आणि ते पण कामं या कामामध्ये इन्क्लूड करून या रस्त्याचे कामं 25 ऑगस्टपासून ते कामाला सुरुवात करणार आहेत असं त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे. आणि तसेच राजमाता जिजाऊ चौक ते उमरेकोटा हा भाग पूर्ण खड्डेमुक्त झालेला आहे, म्हणजे त्यामध्ये भरपूर खड्डे पडलेले आहेत. नगरपालिकेनं लेखी दिलेलं आहे की या ठिकाणचे खड्डे डांबरीकरणानं बुजवण्यात येणार आहेत. तसेच राजमाता जिजाऊ चौक ते सांजा हा भाग MSIDCकडे येतो, तर संबंधित विभागाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे अजमेरा, त्यांना या ठिकाणी BMचं मटेरियल किंवा RMCचं मटेरियल टाकून या ठिकाणचे खड्डे बुजवण्यात यावे, मुरुम टाकून हे खड्डे बुजवण्यात येणार नाहीत असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्ही हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करतो.
पुढची भूमिका काय असणार आहे जर मागण्या मान्य
जर हे आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही MSIDCचे जे अधिकारी आहेत त्यांच्या तोंडाला काळा लावल्याशिवाय राहणार नाही.